नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकवीस मे दोन हजार पंचवीस आणि मी आहे माझ्या शेताजवळ. पाहू शकता ते कसा पाऊस पडलेला आहे आमच्या इकडं. म्हणजे जवळपास दहा दिवस झालं सारखा पाऊस चालू. हे वडे नाले आमचे बांध फुटलेत. दहा दिवसापासून आमच्या शेतामध्ये वापसा नाही आणि या ठिकाणाहून परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज एकवीस मे, आज पण एकवीस मेला दुपारी तीनच्या नंतर राज्यात पुन्हा जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज म्हणजे हा पाऊस पंचवीस तारखेपर्यंत खूप पडणार आहे. त्याच्यानंतर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसला थोडा कमी प्रमाणात होईल. पण त्याच्यानंतर म्हणजे सांगायचं झालं तीस मे पर्यंत असा थोडा भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं, आता काय झालं नेमका पाऊस खूप झाला, जमिनीमध्ये ओल देखील खूप झाली, पण काय झालं शेतकऱ्यांचं शेतच दुरुस्त नसल्यामुळं अडचणी येत आहेत. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, जशी वेळ भेटेल तसं काय करा, तुम्ही तुमचे शेत दुरुस्त करा. कारण की